कळालं की ते आजारी होते, त्यांना हैदराबादला ॲडमिट केलं होतं. दुःखद घटना आहे. शेवटी राजकारण सोडून द्या, परंतु एक माणूस म्हणून ती वाईट घटना झाली. ते एकदम त्यांच्या कुटुंबाला हे दुःख सावरण्याची शक्ती मिळो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणण्याची वेळ आली. पण ते चांगले होते, हुशार होते. माझा काय त्यांचा जास्त संपर्क नव्हता, पण लोक सांगत होते. माझे काय त्यांच्याशी वैयक्तिक जास्तीचे संबंध पण नव्हते. तर चांगला माणूस होता. ते आजारी होते आणि ते उपचार त्यांच्यावरती सुरू होते, पण ते व्यवस्थित नीट नाही झाले किंवा त्यांच्या प्रकृतीनं उपचारासाठी साथ नाही दिली असंही कळालं आहे. हे दुःखद घटना आहे. चांगले कामं नाही करत, त्यांना पुतळे कळत नाही, दैवत कळत नाही. छत्रपती शिवराय देशांचं दैवत आहेत आणि ती अस्मिता आहे हिंदू धर्माची छत्रपती शिवराय. आणि त्यांच्या पुतळ्यासुद्धा हे भ्रष्टाचार करतात. यांना कशात खावत हे सुद्धा कळत नाही. आता ते कोण कॉन्ट्रॅक्टर असेल, आता ते कोणी उद्घाटन केलं आणि त्याच्यापेक्षा आता मोदी साहेबांनी उद्घाटन केलं म्हणतात, ते इतक्या अडचणीत तिकडं काय गेलं ते चुकाट्यात इतक्या लांब ते म्हणजे आता त्यांना दोष देऊन उपयोग बी नाही, कारण उद्घाटकाचा काय दोष? कामं करणारेच जर नीट नसले तर ते काय करणार आहेत? परंतु हे असले लोक ना, छत्रपती शिवरायांचा पुतळा यांना कळत नसल, बांधकाम कशाचं आहे हे कळत नसलं, ते स्ट्रक्चर नीट केलं आहे का नाही हे कळणार, हे असले लोक सोडलेच नाही पाहिजे. यांना ना एकदाच अद्दल घडायला पाहिजे. पण मी उगं राजकारण करायचं म्हणून कशात नाही करणार. उद्घाटन त्यांनी केलं म्हणून टीका करा, आता ते उद्घाटन करणाराचा काय दोष असू शकतो? काम करणाराच नीट नसला तर त्यांचा काय दोष? मात्र काम मात्र पक्कं व्हायला पाहिजे, जिथं जिथं महापुरुषांचं आहे तिथं असं व्हायला नको. शेवटी माणसाच्या एकदा जनतेच्या जर भावना दुखल्या ना तर त्याचे वाईट परिणाम, कारण आमच्या भावनाच दुखावल्यात आता हिंदू धर्माच्या. त्यांच्या पुतळा खाली पडणं, त्यांची देखरेख नसणं, नुसता एकदा पुतळा उभा करून गेले की प्रशासनही मोकळं होतं, जिल्ह्या जिल्ह्यात विषय तसाच आहे. तिथली कुठल्या पुतळ्यांची व्यवस्था नसती, जिल्ह्या जिल्ह्यातलं प्रशासन नुसतं गाडीतच बसतं, गाडीतूनच बघतं. म्हणजे जे कुठं महानगरपालिकेच्या हद्दीत असेल, नगर परिषदच्या हद्दीत असेल, हे लोक बघतच नाही आहेत कुठल्याच पुतळ्याला. मोदी साहेबांनी ते दुसरंही एक करायला पाहिजे की छत्रपती शिवरायांचं अरबी समुद्रात स्मारक उभा करायचं भूमिपूजन केलं होतं, ते जायचे इसरून नाही तर इसरून जाऊ नका म्हणा, ते एक ध्यानात राहू द्या. कारण आता बऱ्याच निवडणुका झाल्यात, छत्रपतींचा आशीर्वाद घेतला आहे, छत्रपतींचा सरकार येण्यासाठी आशीर्वाद घेतलेला आहे आणि उद्घाटन पण केलेलं आहे. ते समुद्र आणि तिथं केलेलं उद्घाटन विसरात आल, ते जरा लक्षात असू द्या. नुसते उद्घाटनं उद्घाटनं, निवडणुका निवडणुका, नुसत्या खुर्च्या. दैवतालासुद्धा डोळ्यासमोर ठेवत चला, दैवतांचे अपमान करू नका छत्रपती शिवरायांसारखे. तेही जरा स्मारक झालं पाहिजे. इंदू मिलचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाच्या संदर्भात नुसते निवडणुका आलं की बोलायचं, जरा बोलकापणा थोडं बंद करा आता. आणि हे असे कामं करणाराला जेलामध्ये टाकायला हे जे छत्रपती शिवरायांचा स्मारक कोसळले, काम करणारे ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कोणते कोणतरी असणारच आहेत. आता नेते फितेच असणार याच्यात 100% कोणीतरी. पैसे कशात खायचं सवय लागेल यांना, ज्याला टाका सगळ्याला, सोडू नका यांना. त्याची 5 सप्टेंबरपासून मला वाटतं 8ला 6ला माजलगाव आहे, 7 नाही आहे वाटतं, त्या दिवशी गणेश उत्सव आहे, त्यामुळं 8ला परळी आहे, 8ला संध्याकाळी 4 वाजता 8 तारखेलाच केज आहे आणि 9 बीड आहे, 9 बीड आहे आणि 13 आष्टी पाटोदा आहे, म्हणजे एकाच ठिकाणी. हे आता टप्पा टाकतोय आम्ही, कारण ही खूप मोठा टप्पा असणार आहे. आता मतदारसंघाने आहे, प्रत्येक मतदारसंघाला घोंगडी बैठक आहे, मराठ्यांच्या आरक्षणासाठीची ही घोंगडी बैठक आहे. शेतकऱ्यांचे प्रश्नही आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न घेणार आहेत, गोरगरिबांचे प्रश्न घेणार आहेत आम्ही त्यामध्ये. त्यामुळे हे टप्पा आता सुरू होतो, हे खूप दिवस चालणार आहे महाराष्ट्र. त्यामुळे आता हे टप्पा पक्का सांगतात नाही. काहींचं म्हणणं आहे मुंबईला समारोप आहे, काहींचं म्हणणं आहे आपण नागपूरला करूयात, कारण सगळं राज्यच आमचं आहे, आम्ही कुठंही करू शकतो ना, असं थोडंच आहे. मागचा आम्ही समारोप संभाजीनगरला पण केला होता, आम्ही दुसरा समारोप नाशिकला पण केला होता. असं काहीच नाही ना, राज्य आमचं आहे.
पण असं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभा मतदारसंघात समारोप होऊ शकतो घोंगडी बैठकीचा?
त्यांचा काय संबंध आहे? ते मुंबईला राहते, तिकडे सागर बंगल्यावर लिंबून अंगार आहे, तिकडे देते ते सगळ्याला, दैवी इकडं असते ते, तिकडं काय आहे त्यांचं नागपुराकडं? ते फक्त निवडणुकीत दिसत जाते तिथं, तिकडं काय संबंध त्याचा? आमचे लोक आहेत सगळीकडं, पुऱ्या राज्य आमचं आहे. फक्त तेच आम्हाला त्यांचं समजत नाहीत मराठ्याला. आम्ही सगळ्या राज्यातले जनता आमची समजतो, आम्हाला मायबापाच्या भूमिकेत जाण्याचे संस्कार आहेत, फक्त ते नाही समजत आम्हाला त्यांचं, कारण त्यांना फक्त छगन भुजबळ लागतो. छगन भुजबळ लागतो, कारण तो तिकडचे सगळे पलीकडचा पट्टा आहे ना तो डोंगराचा, त्या छगन भुजबळ तिकडे जडीबुट्या सगळ्या माहीत आहेत, त्याच्यामुळे तो लागतो त्यांना. कारण अंगार आणि लिंबू त्यांच्यापाशी सागर बंगल्यावर हे जडीबुट्यावाला आहे, ह्यो इकडून तिकडे देतो, त्यांना तोच लागतो. ते आम्हाला मानित नाहीत ते, आम्हाला त्यांचं समजित नाहीत ते मराठ्यांना, धनगरांना त्यांचं समजित नाहीत ते, गोरगरिबाला, गोरगरीब मराठ्याला, गोरगरीब धनगराला, मुस्लिमाला, दलितांना त्यांचं नाही समजित ते, गोरगरीब ओबीसीला त्यांचं ते ते वेगळाच कारभार आहे. पण आम्ही सगळ्याला आमचं समजतो. त्यामुळं नागपूर काय, विदर्भ काय, खानदेश काय, कोकण काय, पश्चिम महाराष्ट्र काय, मराठवाडा काय, आम्ही भेदाभेद नाही करत. ते लिंबू गळून पडणार, मिरच्या गळून पडणार, नुसतं थोबाड वासणार त्यांचं आग झाल्यासारखं, विषय संपला. हां, आपण मराठ्यांकडेच औषध यांना नीट करायचं. हां, लय खतरनाक औषध यांच्याकडं. हां, ते मामा लोकच फोडितो. ते माणूस लय चाबर आहे. तिकडे सागर बंगल्यावर गेला माणूसच माघारी येत नाही. मग मग आम्हाला राग येत नाही का? आम्ही गोरगरिबाला आरक्षण मिळावं मागणी करतो, शेतकऱ्याचे प्रश्न सुटावं, गोरगरिबाचे लेकरं अडचणीत येत, धनगरांच्या अडचणीत येत, दलित मुस्लिमांच्या अडचणीत येत, बारा बलुतेदारांचे येत, गोरगरीब OBCला लय त्रास आहे. ते प्रश्न सांगतो आणि ते आमच्याकडून चर्चा करायला मध्यस्थी गेलेले माघारीच येत नाहीत. करतेत काय? चुकत येत रस्ता ते. पहिल्यांदा जुन्या काळात चकवा व्हायचा बघा माणसाला, ते रानात गेलं का तिकडून तिकडं दुसरीकडे जायचं कुंकड तरी चकवा झाल्यावर तसं होतं. सागर बंगल्याची पायरी चढली की माघारीच येत नाही माणूस. काय लिंबू देतोय का गळ लिंबू देतोय का कोणचे लिंबू देतोय का अंगारा लावितोय, मिळत लागत नाही ते पडून. डेंजर माणूस आहे, डेंजर माणूस आहे. खूप छान सुंदर माणूस लागला राज्याला. मग तिथं सागर बंगल्यावर बोवा, ते बोवा हलतच नाही तिथून सागर बंगल्यावर. आम्ही सांगणार नाहीत, आम्ही बी आमच्या डावा नाही कळू देणार ना. आमची शक्ती चांगल्या माहिती बोला ते सागर बंगल्यावरच्या बाबाला. आमची शक्ती काय आहे मराठ्यांची आणि काय करू शकते हे त्यांना चांगलं माहिती. त्यांनी जर आरक्षण नाही दिलं, आमच्या नोंदी द्यायच्या बंद केल्यात फडणवीस बाबांनी, त्या बुवानी जर आमच्या नाही दिल्या जाणार ते. त्यांनी शिंदे समिती रोखून धरली, बढती दिली, 6 महिन्याची मुदतवाढ दिली, पण शिंदे समिती काम करत नाही. माझ्या गोरगरिबाच्या लेकराचं वाटोळं व्हायला लागलं. त्यामुळं ज्यांचे प्रमाणपत्र सापडले त्यांची व्हॅलिडिटी नाही देत. कारण देवेंद्र बुवा तुटून पडलेत बाबा तिकडून, ते देऊ देत नाहीत अधिकाऱ्यांना. त्यांनी SCBCला मुदतवाढ दिली, कुणबीला नाही दिली 6 महिन्याची. सागर बंगल्यावरच्या बाबाने आमचा EWS घातलं. गोरगरिबांच्या लेकरांचं रक्त किती प्यावं हे सुद्धा कळत नाही त्या माणसाला. गरिबांचं किती वाटोळं होईल याच्यात त्यांना समाधान लागतं. गरीब किती पायाखाली तोडवायचे याच्यात त्यांना मोठेपण वाटतं. आज शेतकरी इतका मेटाकुटीला आला आहे, पाऊस हे नुकसान झालं आहे. ती बी पीक पाहणी लावली काहीतरी, त्याला कवाच रेंज नसती, कवाच बिगर रेंजीचंच येते. झालं वाटोळं शेतकऱ्याचं. पीक विम्या पैसे आमचे, विमा देत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. त्या कंपन्यावर राज्याचं वर्चस्व नाही आहे का?
राज्याला काय अधिकार नाहीत का? राज्याचं काहीच त्याच्यावरती वाच नाही का? राज्य सरकार कशाला आहे मग? नुसते पैसे खायला आणि टॅक्स खायला. जर शेतकरी एवढ्या हाल असतील तर तुम्ही काय करताय? तुम्ही शेतकऱ्यांना मुख्य गोष्टी द्या, सुविधा. ते 2-3 हजार वाटायचे लफडे बंद करा ते. हां, ते आमचेच पैसे, ते काय तुमचे वावर विकून नाही दिले तुम्ही. हां, देवेंद्र फडणवीस काय घर नाही विकलं एखादं किंवा एखादं शेत नाही विकलं आणि आम्हाला ते 2-2, 3-3 हजार रुपये आता लाडकी बहीण म्हणून द्यायला लागलेत, लाडकी बहीण म्हणून द्यायला लागलेत. आमचं काय आयुष्य त्या पैशावर निघणार नाही. ती योजना चांगली आहे तुमची, कारण ते आमचेच पैसे आहेत, काय घ्यायला हरकत नाहीत. ते काय तुमचे नाहीत, आमचेच पैसे आहेत. तुम्ही का वावर नाही विकले. <coughs> पण लाडक्या बहिणीला तुम्ही 3,000 द्यायला लागलेत, 2,500 द्यायला लागले. त्या लाडक्या बहिणीचा तुमचा भाचा आरक्षण वाचून मारायला लागलं. ते भाच्याचा नाही विचार करायचा. बहिणीला आयुष्याची सुविधा लागते ती दे. देवेंद्र फडणवीस 1,500 आणि 2,000 रुपयाने आमचं नाही भागणार. जी लाडकी बहिणीला तुम्हाला बहीण वाटते ना, त्या बहिणीचा लेकराचा विचार करा. म्हणजे तुमचा तो भाचा झाला, त्या भाच्याचा विचार करा. त्याला आयुष्याची सुविधा पाहिजे. ते एका नंबरवरून हुकलं तर वाटलं होतं आहे. त्याला आरक्षण नाही आहे, त्याला नोकरी नाही आहे, त्याला रोजगार नाही आहे, ते सुशिक्षित बेकार झाले, ते द्या. आणि तुम्ही ज्या लाडक्या बहिणीला बहीण म्हणता, तिचा नवरा म्हणजे तुमचा भाऊजी. भाऊजीचे काय हालत माहिती आहे का तुम्हाला? भाऊजी दाजी शेतात कामं करतात सगळे. लाडक्या बहिणीचे सगळे दाजी शेतात कामं करतात. त्या दाजीला लेकरू शिकवायचं आहे, मुलगी शिकवायची, मुलगा शिकवायचा आहे, त्याला शेतात काम करायचं आहे. ते भाऊजी शेतात काम करते दाजी, त्या दाजीच्या पिकाला भाव नाही. फडणवीस बाबा बुवा, भाव नाही पिकाला, कर्जात गुरफटलाय त्यो, कर्ज फिटत नाही आहे, मालाला भाव नाही, लाईट नाही, पाणी बी नाही. जगायचं कसं? त्या 3 आणि 2 हजारावर आमचं आयुष्य कडेल नाही जाणार. तुम्ही लोकांना पागालात काढायचं थोडं बंद करा. तुम्हाला ते दिवसाजवळ आले का सुचतही असलं चिरीमिरी द्यायची. जत्राला गेल्यावर एवढ्या फुटाण्या घेत असतात आणि एवढ्या फुटाण्या लय मोठ्या दिसत नाहीत म्हणून मुरमुरे घेतात लोक. म्हणजे नुसती पिशी दिसती ती लय मोठी टप्पू पिशी दिसती, मुरमाऱ्याने गज भरते, कारण 2-4 रुपयात पिशी भरते मुरमाऱ्याने. इकडच्याला वाटतं, मायाला गावकऱ्याला वाटतं येईन लयच आणलं वाटतं राव खायला. हां, पण ते तोंडात टाकलं की गुटकून गळ्यात जातं ते निघून. तसं हे आम्हाला हे धंदे नका शिकू तुम्ही 3,000 1,500ची. आम्हाला आयुष्याच्या सुविधा पाहिजेत. तुम्ही कायमची कर्जमुक्ती द्या त्या शेतकऱ्याला, त्याला कायमची वीज द्या, बिलं आम्ही भरतोत.
आणि मालाला भाव द्या. तुमच्या कशाचीच गरज नाही आम्हाला, कर्जाची नाही आणि तुमच्या कशाचीच नाही. कशाला नादी लावीत आहे? ते दिवाळी दिवशी एक ते किडे लागलेले ते हे आणि ते डाळी सगळ्या शिरा काय तरी शिरा, आनंदाचा शिरा नाव दिले त्याला. हा, आणि त्या पिश्या तेलाच्या पांढऱ्या फकाट पिश्या त्या आमच्या माता मावल्या ते आलेले ते कढाईत होती त्या तेल पांढरं फकाट तेल ते, कारण ते पिवळं होतच नाही 2 घंटे झालं सगळं सरपंच संपत तरी ते पिवळं होत नाही ते. काय त्यात वंगण टाकी ते का काय देवेंद्र फडणवीस काय माहीत काय येड्यात काढणार राव तुम्ही, काय लोक आहेत तुम्ही. आमचं आयुष्याकडे जा. बरं दिवाळी दिवशी दिला तो शिरा, ते कोणचा शिरा आहे आनंदाचा काय ते वर्षभर पुरण का शिरा? आणि ते पिशीत काय कोण टाकून देतात गरा का काय ते तर जसं काय सोयाबीनच आहे असं दिसतं एवढं. काय तुम्ही लोक राव किती येड्यात काढणार तुम्ही? काय काय शहाणपण वाटतं? एवढी काय मगरुरी असली पाहिजे सत्तेची, एवढी काय मस्ती असली पाहिजे? तुम्ही वेळेवर आम्हाला तेल देणार, वेळ निवडणूक आली की तुम्ही कुठं 2-3 हजार रुपये देणार, झालं ना वाटलं भाऊ आमचं आयुष्याला पुरण का ते? आणि ते काय वावर इकलं का नागपूरचं एखादं वावर इकलं बा देवेंद्र फडणवीसने, मग मराठी इकडं पैसे दिले शेतकऱ्याला किंवा बहिणीला, असं काही आहे का? आमचेच पैसे, आमचाच निधी जमा होत होते टॅक्स म्हणून आणि आम्हालाच देते. अरे आयुष्याचं then भाऊ. हे लोक डोक्यात घेऊन नसते, मी विरोध नाही करत. आता ते त्यांचे बिगर मिशावले काही माकडं उठते बघा. आता मी बोललो की ते मुंबईत पाळून ठेवलेले ते पत्र्याच्या आडून बसत होते पहिल्यांदा, पत्र्याच्या पलीकडून आहे हे मुताऱ्यापाशी बसून बसून हे झालेले लोक आहेत. हा मंत्री काय म्हणते त्याला, मागच्या दारातून झालेला आमदार, पाय पडून पाय त्या मुतारीपाशीच नेत्याच्या पाया पडत आहेत मला आमदार कर म्हणून. हा हे हे आता हे मुताऱ्यापाशी बसणारे हे हे आता बोलायला सुरू करते मला. मी का टीका केली का? मी खरं सांगितलं. मी गोरगरिबाच्या पोटातली वेदना बोलतो, गोरगरिबाच्या चेहऱ्यावर होणारा त्रास बोलतोय मी. मी खरं बोलतोय आणि तुम्हाला ते पटत नाही आहे. आमचं म्हणणं आहे तुम्ही कायमची शेतकऱ्याला कर्जमुक्ती द्या, एकदा एकदा त्यांना पूर्ण पाणी करा. आमच्या विदर्भात मराठवाड्यात काही खानदेशाच्या भागात पाणीच नाही आहे, मरायला लागलेत आमचे लोक. ते कायमचं द्या आणि तुम्ही लाईट कायमचे द्या, गरज नाही आम्हाला, आणि आमच्या मालाला भाव द्या. तुमचं कर्ज तुम्हालाच राहू द्या, गरज नाही आम्हाला तुमच्या कर्जाची आणि फर्जाची. आमची आत्महत्याच होत नाही. आमच्या मालाला भाव द्या, फक्त लाईट आणि पाणी द्या, आम्हाला गरज नाही तुमची कशाची. हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, हमेशा हमेशा डोक्यावर घेऊन नसते. तुम्हाला हे नाही करायचं, कायमच्या सुविधा नाही द्यायच्या. शिक्षक आहेत त्यांचे प्रश्न तसेच पडले, ते शहीद कुटुंब आहेत त्यांचे प्रश्न तसेच, गोरगरीब ओबीसीचे तसेच प्रश्न पडलेत, त्या वृद्ध महिलांचे पगार आहेत ते तसेच पडलेत, आणखी विमाचे आहे ना ते तसंच पडले. तुम्हाला कामगार आहेत त्यांचे प्रश्न तसेच पडलेत कंपन्याच्या. तुम्ही आमच्या विदर्भात मराठवाड्यात उद्योग का उभा नाही केले? इकडं जागा नाही का? आणि तिकडं लय जागा माताळ्यात का?
हां, तिकडं लईतला हजारो एकर पडल्यात का? आमच्या मराठवाड्यात, विदर्भात मोठमोठाले प्रकल्प आणायला तुम्हाला रोग आला का? आमच्याकडं उद्योग व्यवसाय उभा राहील, आमच्या पिकावर प्रक्रिया होईल, मालावर कामाला पोराचे हात लागन, लाखानं पोरं सुशिक्षित बेकार पडलीत. तुम्हाला उद्योग आणायला रोग आले का इकडं उभा करायला? उद्योग नाहीत. काही काही जिल्ह्यांनी तर नुसती वसाहत म्हणून नावं टाकलीत, औद्योगिक वसाहत आमका आमकाच्या नावानं. ते ते बी मरेले बाबूराव कोणी कोणाला माहीत, ते असे नावं टाकलेले, आमका नेता महापुरुष लोकनेता असं नाव टाकलेलं आणि औद्योगिक वसाहत नाव टाकलेलं. नुसत्या जमिनी घेऊन टाकून दिल्यात. वसाहती का उभा करायच्यात औद्योगिक तिथं? कवा MIDC उभा करायची तुम्हाला? जागा हडपायच्या काय त्या? विदर्भात मराठवाड्यात तुम्ही का मोठमोठे व्यवसाय उभा करत नाहीत? हे सुद्धा आता गोरगरिबाने समजून घेणं गरजेचं आहे. मत मात्र तुम्हाला काय सरकारच्या हातात नाही, देवेंद्र फडणवीसच्या बी हातात नाही तुमचं मत म्हणून सरकार द्यायना. मत तुमच्या हातात आहे. तुमचं मत फक्त शेतकऱ्याच्या आणि तुमच्या लेकराच्या बाजून टाका. यांचा धुराळाच वाजितो. हां, यांना सोडतच नाही. नसता यांनी आमच्या गोरगरीब लोकांचे कामं करावं. बोलता बोलता येड्यात काल राहू दे धनगराला. पहिल्याच कॅबिनेटमध्ये देवेंद्र बुवा म्हणले होते, पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला ही देतो, आरक्षण देतो STमधून. धनगरांना वाटतं बाबा STतून आरक्षण मिळतं, आपल्या लेकराला जास्त सुविधा मिळतील, आपले लेकरं मोठे होतील, द्यायचं ना. आम्हाला तसंच फसिलं, त्या मुसलमानाला तसंच 5% देतो आणि 2% देतो, ते तसे ठुले गारी गारी इकायला, केळं इकायला मुसलमान, ऊस तोडायला मराठी. मरा तुम्ही असंच फक्त मतदानाची त्यांना. मिस्त्री काम करायला मुसलमान, सिमेंट कालायला मराठीच. मरा कामं करू करू नुसतं मतदान द्या यांना. ते देवेंद्र बुवाची चाल आहे. लय छान माणूस, सुंदर माणूस आहे ते. सागर बंगल्यावर बुवा बसले, लय असा माणूस आहे ना, असा चटकून मुका घेतला पाहिजे त्याचा. लय माणूस लय चांगला, असे मया आहे त्याला जनतेची, गोरगरिबाची लय. नुसता काड्या लवी तू, ही जात त्याच्या अंगावर घालीन, ती जात त्याच्या अंगावर घालीन, मराठी ओबीसीच्या अंगावर घालीन, ओबीसीला मराठ्याच्या अंगावर घालीन. ती एक सापड आहे त्याला, ते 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 येवलेचं ते चचमेस बुवा, त्याला दर्या माहिती आहे सगळ्या तिकडच्या पट्ट्यातल्या, जडीबुटी बाबा ते जडीबुटी नेऊन देतो आणि त्या जो लिंब आहेत तिथं सागर बंगल्यावर जडीत गळलिंबूच देतो, एवढा लेक गळलिंबू खा.
आता राज्याचे जे प्रश्न आहेत जे तुम्ही आता सांगितले, सरकार कुठलंही असो हे प्रश्न मिटायला तयार नाहीत.
काय तुम्ही
मग जरांगे पाटलांनी सरकारमध्ये गेलं पाहिजे का?
मला वाटतं गरिबाने जावं आणि त्यांचे प्रश्न सोडवावं त्यांनी. असेल तयारी तुमची तर तुम्ही तुमचं ठरवा, मला नाही देणं घेणं. मी पोटतिडकीनं बोलतो आणि तळतळीने सांगतो तुम्हाला. ज्या दिवशी तुमचे दिवस येणार आहेत गोरगिरिबाचे, त्या दिवशी तुम्हाला जात सुचते. मराठ्यांनी धनगराचं काय बांधक आपल्याला नाहीत आणि धनगरांनी काय मराठ्यांचे बांधक आपल्याला नाही.
ओबीसींनी काय मराठ्याचं वाटोळं केलेलं नाही आणि मराठ्यांनी काय त्यांचं वाटोळं नाही केलं. मुसलमानांनी मराठ्याचं काही केलं नाही, मराठ्यांनी मुसलमानाचं काही केलं नाही, दलितांनी बी मराठ्याचं काही केलेलं नाही आहे, मराठ्यांनी त्यांचं काही केलेलं नाही. पण यावेळेस काय होतं, हे राजकारणी लोक, हे सागर बुवासारखे बंगल्यावरचे बुवा बसलेले ते त्यांच्यासारखे काय करते, धनगर मराठ्याच्या अंगावर घालणार, मराठ्यांना धनगराच्या अंगावर विनाकारण. अरे बाबा, तुमच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्काच लागत नाही, तुम्ही त्या छगन भुजबळचं ऐकून भांडण कसं लिखत घेता आणि मराठ्याच्या विरोधात येत आहे? तुमचं वेगळं आरक्षण आहे. हा बघ, गरिबाचं अशी खोडे, गरिबाच्या दिवसा आले की गरीब जातीवाद करते, पुन्हा त्यांचं साधत काम नाही केलं की म्हणतात परत ते काम नाही करीत. कसं काय काम करते? परत एक म्हण आहे खेड्यात, गरीब गरीब राहिला, श्रीमंत श्रीमंत व्हायला लागला. आता गरीबच श्रीमंताला मतदान केल्यावर श्रीमंत नाही व्हायचं तर काय होईन तो? तुम्हाला तुमच्या मताची किंमत कळाना, तुम्हाला तुमचे लोक मोठे करायचं कळाना, त्याला कोण काय करेल? गरिबांनीच आता यावेळेस असं लक्षात घेतलं पाहिजे की ते छगन भुजबळ राजकारणी, त्याचं ऐकून आपल्यात वाद पेटून नाही द्यायचं. काय होईल? मारामाऱ्या, ओबीसीच्या आणि मराठ्याच्या मारामाऱ्या किंवा धनगराच्या आणि मराठ्याच्या मारामाऱ्या, डोके फुटणार आमचे, केस होणार आमच्या दोघावर, सत्ता येणार त्यांची. काय मिळालं आपल्या दोघाला? काय मिळालं धनगराला? काय मिळालं मराठ्याला? मारामारी, डोके फोडाफोडी आणि केशी आपल्या अंगावर, एवढंच मिळालं आपल्याला. तुमच्या फायद्यासाठी तो काय करतोय छगन भुजबळ? एसटीतून आरक्षण द्या म्हणतोय का छगन भुजबळ? आणि मग आम्ही तुमच्या आरक्षणाला विरोध करतोय का? मग आमच्या विरोधात यायचं तुमचं नेमकं कारण काय? धनगरांचं आमच्या विरोधात यायचं कारण काय? आम्ही जर तुमच्या ST आरक्षणाला विरोध केला तर तुम्ही आमच्या विरोधात या, 100% या. छगन भुजबळ तुमची मागणी मांडतोय का एसटीतून धनगराला आरक्षण द्या म्हणून? नाही. मग तुम्ही त्याची कडवडीता जो मागत नाही. आणि मी इथं म्हणतो धनगराला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे, मी ही बाजू मांडतोय आणि तुम्ही त्याचं ऐकताय. हां, कसं कसं काय मोठे होते लोक? आरक्षण कसं काय मिळेल धनगराला, मराठ्याला, मुसलमानाला? गरिबांनीच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता गरिबांची लाट आली तर गरीब देणारे बाणा, जातीवाद ह्या दिवशी करायचाच नाही. ह्या लोकाला तेच पाहिजे, राजकारणी लोकाला आपल्या आपल्या जातीवाद करून देणार आणि वाद लावून देणार. शेतकऱ्याला सुधारायचं असलं, कोणाचे प्रश्न शिल्लक ठेवायचे नसले, गरिबाच्या हातात सत्ता द्या एकदा. 75 वर्षे त्यांच्या दिली ना, एकदा गरिबाच्या द्या. कसे प्रश्न सुटत नाहीत मी बघतो. शेतकऱ्याचे कसे सुटत नाहीत, कोणत्या जातीचे गोरगरीब ओबीसीचे कसे सुटत नाहीत ते.